विचार मंचावरील सर्व मान्यवरांना मी सुरेशजी दवंडे सर आणि चंद्रकांत निमरे सर यांना विनंती करेन की त्यांनी विचार मंचावरील सर्व
करणारे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज, जग जिंकण्याचे सामर्थ्य बाळगणारे, अफाट आत्मबळाचा अद्भुत आविष्कार स्वराज्यवीर छत्रपती संभाजीराजे, आपल्या अचाट पराक्रमापुढे डच, इंग्रज, मुघल यांना गुडघे टेकायला लावणारी महान वीरांगना.
भीतीनं आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही दंगला महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
हीच आमुची प्रार्थना, हीच आमुचे मागणी, हीच आमुची प्रार्थना, हीच आमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना, हीच आमुचे मागणी, हीच आमुची प्रार्थना, हीच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवील आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे लागणे. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे लागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले. पाऊले चालो पुढे, जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच आमुची प्रार्थना.
धन्यवाद.
एका छताखाली आहोत, ज्यांच्या मेहनतीने आज आपण सगळेजण एका ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होणार आहोत, असे कुणबी समाजोन्नती संघ मुंबई, ज्या समाज, ज्या मातृ संस्था जी आपली आहे, आज गेल्या आज 7 जिल्ह्यांमध्ये ज्या सामाजिक संस्थेचं, ज्याला 105 वर्षाचा वैभवशाली परंपरा ज्या सामाजिक संस्थेला लाभली आहे, त्या संस्थेचे माननीय सरचिटणीस आणि आपल्या कुणबी समाजाचा बुलंद आवाज माननीय श्री कृष्णाजी वणे साहेब यांचं आपण स्वागत करण्यासाठी मी शाखेचे उपाध्यक्ष माननीय श्री शांताराम पागडे साहेब उर्फ काका यांना विनंती करतोय. माननीय कृष्णाजी वणे साहेब, मी सगळ्यांना विनंती करतोय, जर रागवाल नसाल तर सगळ्यांनी उभं राहायचं एकदा परत एकदा, कारण ही अशी महान व्यक्ती आहे ज्यांच्या आशीर्वादानं आपल्या सगळ्यांचं आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आपण एका संघटनेच्या एक मुठीमध्ये आपल्या सगळ्यांचा एकच आवाज, कृष्णाजी वडे साहेब. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. टाळ्या आणि म्युझिक थांबता कामा नये. माधवरावजींचे विचार खूपच क्रांतिकारी आहे आणि खरोखर संघावरती आज सरचिटणीस म्हणून त्यांनी पदभार सांभाळलाय आणि नक्कीच आज या संघाचे काम जे आहे एका उंचीवरती नेऊन ठेवणार आहे. धन्यवाद. साहेबांसाठी जोरदार टाळ्या. शाखेच्या सेवेसाठी, कार्यासाठी वेगवेगळे आहेत. शांताराम काका, शांताराम पागडे उर्फ काका, गाव आबलोली. त्यांचं गाव आबलोली नसून पूर्ण शाखा आहे. मान्यवर आहेत, शाखेचे उपाध्यक्ष, खजिनदार आहेत कोळी साहेब आताही. त्या बात आहे. बघा महिलांनो, आपलं कुणबी शाखेचे खजिनदार शांताराम ठोंबरे साहेब यांच्या शुभ हस्ते आपण शांताराम, आपलं नेतृत्व आपले मित्र सुबोजी हळे साहेब, त्याचबरोबर धन्यवाद. ठीक आहे, घोडबरे साहेबांसाठी जोरदार टाळ्या. ठोंबरे साहेब, आपल्या शाखेचं खरोखर चांगल्या पद्धतीचं युवा नेतृत्व आणि खरोखर शाखेचं जे आपल्या संघामध्ये शाखा तालुका गुहागर नंबर 1 जे आहे त्याचं मोठं योगदान या तालुका युवा मंडळाचं आहे. अध्यक्ष माननीय सुनीलजी ठोंबरे साहेब, असे माझे गुरु गिरीजी बारसकर साहेब, तवसाळ गट अध्यक्ष, जोरदार टाळ्यांनी त्यांचं आपण स्वागत करूया.
पालशेत गटाचं नेतृत्व त्यांच्या मजबूत खांद्यांवरती आहे अशा आणि रवींद्रजी दवंडे साहेबांचंही मोठं योगदान आहे गटाच्या माध्यमातून. अनिलजी भोवड साहेब. धन्यवाद. दुसऱ्या संचालिका, धन्यवाद. त्याच बोला नारी शक्तीचा, नारी शक्ती. स्वतःचा व्यवसाय त्यांनी 1992 साली इमिटेशन ज्वेलरीचा व्यवसाय त्यांनी चालू केला आणि चांगल्या पद्धतीनं एकूण 4 ते 5 कामगार त्यांच्या कंपनीमध्ये काम करतात आहे. त्यांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिला आहे आणि व्यावसायिक म्हणून आज ताट मानेने आज समाजाला चांगल्या पद्धतीनं एक दिशा देण्याचं काम करत आहे. सुरेश ठोंबरे यांचा स्वतःचा व्यवसाय आहे, कीर्ती अन्नपूर्णा खानावळी व टिफिन, चेंबूर, मुंबई इथे स्वतःचा टिफिन दिवा दिव्याला. त्याचबरोबर CA assistant म्हणून, त्या व्यतिरिक्त मुंबई हायकोर्टमध्ये सनद घेण्यासाठी प्रक्रिया सुरू आहे. गाव वेळणेश्वर, शिक्षण MCom LLB. कुमारी नीता जनातले आपण पुरस्कार सन्मान देत आहोत. कुमारी मनाली महेश शिगवण, गाव धोपावे, शिक्षण BCom LLB degree प्राप्त. LLB 2022 साली त्या LLB alongside CS company secretary 2018, नोकरी शापूरजी पालनजी ग्रुप कंपनी. BEd 2016, त्या MA झाल्या 2020 साली. अस्मिता संचालित जमनाधर अग्रवाल माध्यमिक विद्यालय, जोगेश्वरी पूर्व. सौ मिनल शरद दवंडे, गाव पिंपर, शिक्षण BCom Churchgate, Diploma in Journalism and Mass Communication DGMC 2011 from YCMOU, Vice Principal, College of Nursing, MSGM College, Navi Mumbai, प्रशिक्षित नर्सेस असोसिएशन ऑफ इंडिया.
धन्यवाद.
सौ ईशा. गोष्ट एका सुशिशी एकांकिका इयत्ता नववीत असताना केले विशेष प्रमाणपत्र. गाव हेदवी. या सगळ्या 25. बोला नारी शक्तीचा, नारी शक्तीचा, सर्व कुणबी महिलांचा.